आपण जे असल्याचे ढोंग करतो तेच आपण बनतो. म्हणून आपण कशाचे ढोंग करतो याबद्दल आपण सावध असले पाहिजे. माणूस ज्या गोष्टींचं वारंवार प्रदर्शन करतो त्या हळूहळू त्याच्या मनात आणि व्यक्तिमत्वात सिरावतात. उदाहरणार्थ, जर एखादी व्यक्ती सतत आत्मविश्वास दाखवण्याचा प्रयत्न करत असेल, तर कालांतराने तिचा मेंदू हे वर्तन खरी सवय म्हणून स्वीकारतो. यालाच सेल्फ परसेप्शन थेरी आणि न्यूरोप्लास्टिसिटीशी जोडता येतं. आपण खोटं असतो तरी आपल्या मेंदूत सकारात्मक हार्मोन सक्रिय होतात आणि आपला मूड सुधारतो. पण याची नकारात्मक बाजू देखील आहे. जर आपण सतत राग, दुःख किंवा नकारात्मकता यांचा ढोंग करत राहिलो, तर हळूहळू आपली मानसिकता तशीच घडते. म्हणून आपण कोणत्या गोष्टींचं नाटक करतो याबाबत सावध असणं आवश्यक आहे, कारण तेच नाटक आपली खरी ओळख बनू शकते. योग्य वर्तनाचा सराव म्हणजेच जीवन बदलण्याची गुरुकिल्ली आहे. धन्यवाद.